जुळ्या मुलींचा बापाने गळा चिरून हत्या का केली? कारण ऐकूनच हादरून जाल. आपले मूल म्हणजे जणू जीव की प्राण. पोटच्या मुलावर माया करत नाहीत असे आई वडील अपवादानेच सापडतील. प्रसंगी स्वतःचा जीव गेला तरी बेहत्तर, पण आपल्या मुलांच्या केसालाही धक्का लागू नये अशी माता पित्यांची इच्छा असते. मुलांच्या सुखासाठी ते राबत असतात. पण असे काही मातेफिरू आई बाप असतात की त्यांना आपल्या पोटच्या मुलांबद्दलही दयामाया नसते. रागाच्या भरामध्ये ते कोणतेही पाऊल उचलताना मागे पुढे पाहत नाहीत. याचेच एक दुर्दैवी आणि संतापजनक उदाहरण उघड झाल्याने राज्यभर खळबळ माजलेली आहे. वाशिम येथील एकाने बायकोशी झालेल्या भांडणातून पोटच्या दोन मुलींचा गळा चिरून त्यांना ठार केले. त्या चिमुकल्या मुलींचे मृतदेह बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा चिखली महामार्गालगत जंगलात फेकून दिले. या धक्कादायक घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढील प्रमाणे आहे. पण तत्पूर्वी तुम्ही ही व्हिडिओ पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मूळचा वाशिम जिल्ह्यातील रुई गावचा रहिवासी असलेला राहुल शेषराव चव्हाण, वय वर्षे 33, हा आपली पत्नी आणि 2.5 वर्षांच्या दोन जुळ्या मुलींसह पुणे येथे वास्तव्यास होता. एका IT कंपनीमध्ये तो सुरक्षा रक्षक म्हणून काम करायचा. पत्नीचे माहेर पुणे हेच होते. सारे काही सुरळीत चाललेले होते, पण कमाई कमी असल्याने संसारामध्ये थोडीफार ओढाताण होत होते. खाणारे तोंडे जास्त असल्याने काटकसर करण्याशिवाय पर्याय नव्हता. खर्च वाढत होता, कमाई मात्र वाढत नव्हती. त्यातून पती पत्नीमध्ये नेहमीच भांडण व्हायचे. अलीकडे तर भांडणाला कारणच लागत नव्हते. किरकोळ कारणातूनही भांडण व्हायचे. भांडण झाले की ती माहेरी निघून जायची, कारण तिचे माहेर पुण्यातच होते. त्यामुळे तिला माहेरी जाणे कठीण नव्हते. पण तिचे हे वारंवार माहेरी जाणे राहुलच्या रागामध्ये भर घालणारे ठरत होते. या भांडणावर काही तोडगा निघत नव्हता. ऐन दिवाळीच्या सणामध्ये या दोघा पती पत्नीमध्ये कडाक्याचे भांडण झाले. रागाच्या भरामध्ये पत्नी आपल्या मुली त्याच्याजवळच ठेवून माहेरी निघून गेली. सगळीकडे दिवाळीचा सण उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरा होत होता. पण राहुलची पत्नी मात्र घरात नव्हती. ती त्याला आणि दोन चिमुकल्या मुलींना टाकून माहेरी गेलेली होती. राहुल 4 दिवस मुलींसोबत पुणे येथेच होता. दिवाळीच्या सणानिमित्ताने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणून मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी तो दोन्ही मुलींना घेऊन आपल्या मूळ गावी जाण्यास बाहेर पडला. तो पुणे येथून दुचाकीने वाशिम जिल्ह्यातील रुई तालुका मानोरा येथे जाण्यास निघालेला होता. तो मनातून खूपच नाराज झालेला असावा. दिवाळीचा सण, सगळीकडे आनंदी आनंद. परिवारामध्ये पती पत्नी मुले एकमेकांच्या सोबत सण साजरा करत होते, पण तो मात्र एकटा होता.
त्याच्यासोबत 2.5 वर्षांच्या दोन लहान मुली होत्या. त्याची जीवनसाथी बायको मात्र नव्हती. दिवाळीसारख्या सणाला पती आणि लहान मुलींना सोडून ती एकटीच माहेरी गेलेली होती. तो हतबल होणे स्वाभाविकच होते. असे जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे असे त्याला वाटत होते. त्याच्या डोक्यामध्ये आत्महत्येसह वाईट विचार घोळत होते. पण आपल्या पश्चात आपल्या या चिमुकल्या मुलींचे काय, हा मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा होता. आपली पत्नी आताच मुलींना टाकून जाते, ती आपल्या पश्चामध्ये मुलींना कशी सांभाळेल असा विचार त्यांना सैरभैर करत होता. या अस्वस्थतेतून त्याने एक महाभयंकर निर्णय घेतला. देऊळगाव राजा तालुक्यामध्ये प्रवेश केल्यानंतर अंढेरा फाट्याजवळील वळण रस्त्यावरील जंगलामध्ये निर्जन स्थळी तो थांबला. दुपारचे 1 वाजले होते. तो अतिशय थंडपणे बसून होता. दाट जंगल, निर्जन परिसरात त्याने दोन्ही मुलींची धारदार शस्त्राने गळे चिरून हत्या केली. अत्यंत निर्दयीपणे त्याने हे कृत्य केलेले होते. त्याने ते मृतदेह रोडपासून 20 मीटर अंतरावर घनदाट झाडीत टाकून दिलेले होते. दोन्ही मुलींना ठार मारल्यानंतर राहुल हा मूळ गावी रुई येथे पोहोचलेला होता. त्याने घरामध्ये कोणालाच काही सांगितले नाही. त्याची पत्नी आणि मुली तिच्या माहेरी थांबल्या असतील असे राहुलच्या घरच्यांना वाटले. त्यामुळे कोणी जास्त खोलात जाऊन चौकशी केली नव्हती. पण आपल्या कृत्याचा पश्चाताप झालेल्या राहुलने 4 दिवसानंतर दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी घरात ही माहिती दिली. त्याने माहिती दिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसला. नातेवाईकांनी तातडीने त्याच्या पत्नीकडे चौकशी केली तेव्हा ती एकटीच माहेरी असून दोन्ही मुली राहुल सोबतच होत्या हे उघड झाले. त्यामुळे तो सांगतो ते खरेच असावे अशी नातेवाईकांची खात्री पटली. त्यांनी तातडीने राहुलला आसेगाव पोलीस ठाण्यात हजर केले. ठाणेदार रामकृष्ण भाकडे यांच्याकडे त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आसेगावचे ठाणेदार भाकडे हे त्याला घेऊन घटनास्थळी दाखल झाले. पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे, अंढेरा पोलीस हे ठाण मांडून होते. हा गुन्हा अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडला असल्याने तो अंढेरा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला. दरम्यान फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झालेली होती. मृतदेह कुजल्याने जागेवरच विच्छेदन करण्यात आले होते. या प्रकरणी राहुल चव्हाण यास ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस पुढे करत आहेत.